तर मंडळी, अशा पद्धतीचे मॅसेज हे माता भगिनींच्या मोबाईलवरती फ्लॅश होत आहेत. 3000 रुपये क्रेडिट झाल्याचे मॅसेज होत आहेत, पण बऱ्याच महिलांचे, माता भगिनींचे फॉर्म हे मागे राहिले आहेत. त्याचं कारण असं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आपला अर्ज प्राप्त झाला आहे, परंतु या अर्जासाठी आपल्याला आपला आधार क्रमांक हा बँकेच्या खात्यासोबत जोडणं अत्यंत गरजेचं आहे. तुमचा अर्ज प्राप्त झाला, परंतु आपले बँक खाते आपल्या आधारशी संलग्न नाही. आपण तात्काळ बँकेला भेट देऊन आपले खाते आधार कार्डसोबत संलग्न करावे, असे मॅसेज हे जिल्हाधिकारी अहमदनगर म्हणजे त्या त्या जिल्ह्यात ते ते जिल्हाधिकारी पाठवतात. अहमदनगर आणि मराठवाड्यातल्या आणि महाराष्ट्रातल्या सगळ्याच जिल्हाधिकारी कार्यालयाकडून असे मेसेज पाठवले जातात. तर आता हे करायचं कसं, घरबसल्या हे करता येऊ शकतं का? तर निश्चितच आधार संलग्न करण्याचं किंवा आधारशी आपला बँक अकाउंट लिंक आहे की नाही ॲटलिस्ट तेवढं तरी आपण निश्चितच या माध्यमातून जाणून घेऊ शकतो. तर तुम्हाला करायचं काय, आधारच्या वेबसाईटवरती जायचं आहे, aadhaarudi.gov.inवरती जायचं आहे. गेल्यानंतर आधार क्रमांक टाकून आधार लॉग इन करायचा आहे. आधार क्रमांक टाकल्यानंतर कॅप्चा भरून हा आधार क्रमांक लॉग इन करायचा आहे. लॉग इन झाल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी यायचं आहे, Aadhaar seeding status. Aadhaar seeding status म्हणजेच तुमचं आधार हे बँकेसोबत लिंक आहे की नाही हे बघण्याचं हे काम आहे. आधार स्टेटस चेक करून तुम्हाला नसेल तर बँकेत जाऊन ते चेक करा आणि लॉग इन करून तुम्ही या योजनेचे फायदे घेऊ शकता.
17 तारखेला पैसे द्यायचे आहेत. 1 कोटी 35 लाख फॉर्म हे क्लिअर झालेले आहेत, पण त्यात असं लक्षात आलं 35 लाख फॉर्म असे आहेत ज्यांच्या अकाउंटचं आधार सीडिंग झालेलं नाही. आता आम्ही कलेक्टरला इमिजिएटली सांगितलं, हे आधार सीडिंग तुम्ही करून घ्या, कारण तुमच्या खात्यात जर पैसे टाकायचे असतील तर तुमचं खातं तुमच्या आधार नंबरशी जोडलेलं असलं पाहिजे. 1 कोटी महिलांचं जुडलंय, 35 लाख महिलांचं राहिलंय. आता पुढच्या 4-5 दिवसात त्या 35 लाख महिलांचंही आम्ही जोडून घेऊ. पण एखाद्याचं जुडण्याकरता उशीर झाला, काळजी करू नका, त्यांनाही पैसे मिळणार आहेत. आणि 1 कोटी 35 लाखावर आम्ही थांबणार नाही आहोत. या 31 ऑगस्ट पर्यंत ज्यांचे ज्यांचे फॉर्म आले आहेत त्यांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे दोन्ही महिन्याचे पैसे देऊ, सप्टेंबरमध्ये तिन्ही महिन्यांचे पैसे देऊ. ऑक्टोबर पर्यंत त्या ठिकाणी आपल्याला दर महिन्यात हे पैसे आम्ही देत राहू.